पीएम किसान योजनेच्या लाभार्थ्यासाठी एक मोठी अपडेट समोर आली, ती बघणार आहोत. पीएम किसान लाभार्थ्यासाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. शेतकऱ्यांना शेती करत असताना अनेक वेळेस पैशाची गरज भासते, त्यावेळी शेतकरी बँकेतून कर्ज घेतात, परंतु बँक वेळेवर कर्ज देत नसल्यामुळे शेतकऱ्यांना मोठी तडजोड करावी लागते. परंतु आता केंद्र सरकारने शेतकऱ्यासाठी एक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. शेतकऱ्यांना कर्ज मिळणे सोपं करण्यासाठी केंद्र सरकारने के सी सी सुविधा सुरू केली आहे. या सुविधेअंतर्गत मंत्रालयाने किसान शरण पोर्टल सुरू केलं आहे. शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड असं किसान कर्ज पोर्टल अर्ज करू शकतात. वास्तविकता या पोर्टलवर शेतकऱ्यांना डाटा उपलब्ध असणार आहे. या पोर्टलवर अद्याप कोणत्याही शेतकऱ्यांना नोंदणी केली नसेल तर ते शेतकरी आधार कार्डमध्ये त्यांनी सहज नोंदणी करू शकणार आहात. ज्या शेतकऱ्यांना के सी सीद्वारे कर्ज घेतलं आहे त्यांनी ही माहिती सहज उपलब्ध होणार आहे. देशातील अनेक शेतकरी के सी सीच्या माध्यमातून कर्ज घेऊ शकतात. के सी सी लाभार्थी पडताळणी मॅन्युअल असायची, पण आता किसान लोन पोर्टलद्वारे शेतकऱ्यांना सहज कर्ज मिळणं सोपं झालेलं आहे. शेतकरी कर्ज वेळेवर भरत नसल्याने तक्रार अनेक बँका करत असतात. अशा परिस्थितीमध्ये ही समस्या संपवण्यासाठी सरकारने आवश्यक ते पाऊल उचललं आहे. शेतकऱ्यांना आता याच्यासाठी कधी मिळणार आहे कर्ज? किसान कर्ज पोर्टलवर शेतकरी सर्व माहिती उपलब्ध असणार आहे. अशी परिस्थितीमध्ये शेतकरी के सी सीच्या माध्यमातून सहज कर्ज घेऊ शकतात. सावकारकडून कर्ज घेणाऱ्या शेतकऱ्यांना के सी सी मार्फत अनुदान कर्ज घ्यावे हा सरकारचा आदेश आहे. त्यासाठी ज्या शेतकरी पीएम किसान योजनेच्या लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना माहिती पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. त्यासाठी तुम्ही के सी सी का कार्डद्वारे सहज कर्ज घेऊ शकतात. जर एखादा शेतकरीने कर्ज घेतले व त्याची वेळेत परतफेड केली नाही तर सरकार त्याला अतिरिक्त लाभ देईल. याशिवाय के सी सी कार्डवर शेतकऱ्यांना कमी दरामध्ये सहज कर्ज उपलब्ध होणार आहे. तर मित्रांनो, हे होतं छोटंसं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.